स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 50% अधिक आरक्षण प्रकरणी आज 25 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडली. यावेळी वरिष्ठ वकील जयसिंग यांनी निवडणूक प्रक्रिया अधिसूचित झालेली आहे, आता ती थांबवता येणार नाही. आरक्षणातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्था या आदिवासी क्षेत्रामध्ये आहेत असा युक्तिवाद केला. यावर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी स्पष्ट केले की आम्ही लोकशाही सुरळीतपणे चालेल याची खात्री करणार आहोत. याबाबत आज आम्ही कोणतेही मत व्यक्त करत नाही. यावेळी सॉलिसिटर जनरल यांनी या प्रकरणी आणखी वेळ हवा आहे अशी मागणी केली. ही मागणी मान्य करत खंडपीठाने या प्रकरणी पुढील सुनावणी शुक्रवारी म्हणजेच 28 नोव्हेंबर रोजी ठेवलेली आहे. या प्रकरणी आज आम्ही कोणतेही मत व्यक्त करत नाही, पण आम्ही लोकशाही सुरळीतपणे चालेल याची खात्री करणार आहोत. 50 ते 60% लोकांच्या लढाईमध्ये लोकांना प्रतिनिधित्व मिळत नाही. आम्ही निवडणुका घेण्याचे निर्देश देऊ आणि त्या आमच्या आदेशानुसार करू. आम्ही एक मोठे पीठ देखील स्थापन करू शकतो असे सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी वरिष्ठ वकील शेखर नाफाडे यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये असे काही भाग आहेत जिथे 90% ओबीसी समाज आहे. नंदुरबार जिल्हा हा त्यापैकी एक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने म्हटले आहे की मतदारसंघातील लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असावे, मग 50%चा फरक आहे, पण काही भागांमध्ये 99% आदिवासी लोकसंख्या आहे, काय करावे असा सवालही त्यांनी केला. यावेळी ॲडव्होकेट जयसिंग यांनी सांगितले की देशामध्ये 1931 नंतर जातीय जनगणना झालेली नाही, त्यामुळे आता ओबीसीच्या टक्केवारीचे मूल्यांकन करण्यासाठी केंद्र सरकारने जातीय जनगणना जाहीर केली आहे. 50% मर्यादेचे उल्लंघन झालेल्या भागात ओबीसी टक्केवारीबद्दल पुढील तारखेला व्यापक माहिती देण्यास सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी आदेश दिला. आता या प्रकरणी पुढील सुनावणी शुक्रवार 28 नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे.